अय, मला ना माझ्या मम्मीकडे जायचंय, जाऊ का हो?
तुला जायचं जाय ना इकडं, पण पहिले आईले पुसून घे, नंतर जाय.
बर, घेते आईला पुसून. अय, पुसणं झालं व, आता जाऊ का? अय, तुम्ही ना रोज बीट खात जावं.
बीट खाल्ल्यानं काय होतं?
अव, रक्त चांगलं लाल पण होतं आणि शुद्ध पण होतं बीट खाल्ल्याने, म्हणून म्हणलं बीट खात जा.
हा बरोबर आहे. आ, तुला रक्त बी चांगलं पाहिजे, हा लाल बी पाहिजे आणि चांगलं शुद्ध रक्त पाहिजे तुला प्यायला आता आहे ना.
कव, अशी कोणती गोष्ट आहे की जी फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर ती गरमच राहू शकते?
तो दिमाग व फ्रीज मध्ये ठेवला तो कधीच थंडा नाही होऊ शकत. असा बी थंडा होत नाही, तसा बी थंडा होणार नाही तो.
अय, तुम्हाला एक गोष्ट विचारू का हो?
हा विचार ना, कोणती गोष्ट विचारायचं विचार.
तुम्ही तुमच्या आयुष्यात अशी कोणती गोष्ट केली ती करण्या अगोदर तुम्हाला चांगलं वाटलं आणि केल्यानंतर पश्चाताप झाला?
हा सांगतो, पण तुला राग नाही आला पाहिजे.
नाही बाबा, मला ना अजिबात राग येणार नाही. मला ऐकायची ती कोणती गोष्ट आहे अशी तर सांगा बरं मला.
तुझ्याशी लग्न करायचं तेव्हा मला लय भारी वाटलं होतं आणि नंतर नाही का लग्न झाल्यानंतर एका वर्षानंतर मी पश्चाताप झाला, असं वाटलं नाक लग्न केलं मी त्याशी. काय नाही पायल, धड चांगले कपडे ठेवत नाही कोणतेच. अंगातलं बी शर्ट प्रेस करेल नाही, हे बी नाही. कव काही काम धंदा करत आहे ना, जसे घरून नुसतं खायचं काम करते का? हे पाय बरे कपडे कसे काही करून ठेवले इथं. जरा पद्धतशीर घडी करून ठेवायची नाही या कपड्याची आणि प्रेस मारून ठेवायची. तेवढं तर काम करत आहे ना, तर तेवढं जमत नाही.
सॉरी व, माझ्याकडून गलती झाली व. कपड्याची घडी नाही करून ठेवली आणि प्रेस मारून ठेवली नाही. आजची दिवस ऍडजस्ट करा तुम्ही. आज कुठे जायचं असेल ना जा, संध्याकाळी तुम्ही घरी आल ना तेव्हा मी कपड्याची घडी पण करून ठेवेन आणि प्रेस मारून ठेवेन. का हो, ती प्रेस कुठे ठेवली बरं तुम्ही?
अहो या बॉक्स मध्ये ना, या खालच्या हे पाय. अरे बॉक्स बी कसे लावले का नो? काय करते पोरगी बाप्पा घरून काय नाही अटकले का ती? हे पाय, हे प्रेस हे मारून ठेवतो पद्धतशीर या कपड्यावर हो. आणि कपड्याची व्यवस्थित घडी करून ठेव, नाही केली पाय मग तू.
ठेवते व, प्रेस मारूनच ठेवते आणि कपड्याची घडी पण करून ठेवते. संध्याकाळी आले ना तुम्ही, तुम्हाला दाखवते मी.
मी आता चाललो कामाले.
हा या मग तुम्ही आरामशीर कामावर, मी संध्याकाळी दाखवीन तुम्हाला.
येतो कामावून मी.
आले का तुम्ही कामावर?
हो आलो.
अरे तुम्ही मला सांगितलं होतं ना सकाळी की कपड्याची घडी करून ठेव, प्रेस मारून ठेव. मी ते मी ते काम केलं हो, आता मला बोलू नका.
हा सांगितलं होतं.
चला मी दाखवते तुम्हाला, इथे उभं राहा तुम्ही. हे पाव तुम्ही सांगितलं होतं ना मला की घडी करून ठेव ना प्रेस मारून ठेव. हे पहा मी मस्त घडी करून ठेवली आणि अशी ना याच्यावर प्रेस सुद्धा मारली. हे पहा तुम्ही तुम्हाला सांगते हा, ह्यो मिनिट काटा, हा सेकंड काटा, हा तास काटा. पहा बरं किती मस्त घडी करून ठेवली. आता मला बोलायचं नाही बरं का, तुम्ही सांगितलेलं काम केलं मी.
मस्त पाय अशीच घडी करून ठेवा त्या मम्मीनं अशीच शिकवली होती तिला. एक नंबर.
चुलीत जाळ एक पाव यायचा.
बर पाय तो हवा झाला तो चुलीत जा. ए ती पॅन इतकी जोरात कोण आपटवली मी?
मी तर काही माहिती आवडीत सापडत नाही ना, तुम्हाला धरून आपटायला आणि तुम्हाला मी धरून आपटू शकत नाही, म्हणून या तुमच्या पॅन्टीवर सगळा राग काढून राहिला माझा.